उन्हाळा म्हणलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आंबा आणि मस्त पिवळा धम्मक गोड चवीचा असा आमरस. तर मंडळी, आज आपण आमरस बनवण्याची एकदम सोपी थोडीशी वेगळी पद्धत बघणार आहे. आपण नेहमी सहसा मिक्सरमधून फिरवून आमरस तयार करतो, पण त्याला थोडासा फेस आल्यासारखा दिसतो आणि त्याची चवसुद्धा थोडीशी वेगळीच लागते. तर चला तर मग सोप्या पद्धतीने आज आपण आमरस बनवूया. तर आमरस बनवण्यासाठी मी इथे पिकलेले दोन आंबे किमान अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवलेले, म्हणजे त्यातली उष्णता थोडीशी कमी होते. आणि त्याच्यानंतर हे आपण असं खायला जसं चिरतो ना चारी बाजूने तसं हे चिरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्हीही आंबे हे चिरून घेतलेत. तर आता एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरती ही पुरणाची जाळी आहे ती ठेवायची आणि त्याच्यावरती ही आंब्याची फोड आपण चिरलेली आहे ती अशी घेऊन याच्यावरती चोळून घ्यायची, म्हणजे याच्यातला सगळा रस आहे तो खाली चाळणीतून खाली जातोय भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय सालीला आपलं कसलाही गर राहिलेला नाही, सगळा गर आहे तो गाळणीतून खाली गेलेला आहे. तर या पद्धतीने सगळ्या साली कोय आहे ते ह्याच्यामध्ये चोळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आंब्याचा रस आहे तो खाली जमा होतोय आणि वरती हा थोडासा गर राहतोय तो हाताने चोळून चोळून आपल्याला ह्याच्यातला रस आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर थोडासा पातळसर रस हवा असेल तर यावेळी तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. आणि आता हे सगळा रस काढून झालेला आहे, तर सुरीच्या सहाय्याने याला जो रस चिकटलेला आहे तो काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता किती दाटसर एकसंध असा हा आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची. मी इथे पिठी साखर घालते, म्हणजे मग जास्त मिक्स करायची काय गरज नाही. तर इथे मी मोठे तीन चमचे पिठी साखर घातलेले आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. हे सगळं आता फक्त आपल्याला पळीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा पिवळा धम्मक गोड चवीचा असा आंब्याचा रस आपला तयार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटातच हा आमरस तयार होतोय. आणि हा तयार झाला की थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे थंडगार असा आंब्याचा रस एकदम छान लागतो खायला. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यात या पद्धतीने आमरस एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.